महाराष्ट्राला फार मोठा संतांचा वारसा लाभला आहे. आज आपण त्यातल्या काही संतांची ओळख पाहूया. संत नामदेव महाराज हे वारकरी संत कवी होते. सर्वाधिक जुन्या काळातील कवीपैकी एक होते. त्यांच्या कीर्तनात एवढी ताकद होती की प्रत्यक्ष पांडुरंग डोलायला लागायचा असं म्हणतात. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग अशी त्यांची ख्याती होती. नामदेवांचे घराणेच विठ्ठल भक्त होते. त्यांच्या आईसोबत ते नेहमी विठ्ठल मंदिरात नैवेद्य घेऊन जात असत. एकदा त्यांची आई कामात व्यग्र होती, तेव्हा तिने नामदेवांजवळ नैवेद्य पाठवून दिला. नामदेवांनी नैवेद्याचं ताट देवासमोर ठेवलं आणि देव कधी ते ग्रहण करेल याची वाट पाहू लागले. देव काही जेवत नाही हे पाहून छोट्या नामदेवांना वाईट वाटले आणि ते रडायला लागले. त्याच्या निरागस भोळ्या भक्तीला भुलून विठोबाने प्रत्यक्षात येऊन नैवेद्य स्वीकारला. आपल्या मुलाची भक्ती पाहून त्यांच्या आईलाही आनंद आणि समाधान वाटले. काही वर्षांनी त्यांची ज्ञानेश्वर आणि त्यांच्या भावंडांशी भेट झाली. तेव्हा ज्ञानदेवांच्या सांगण्यावरून औंढ्या नागनाथ येथे जाऊन विसोबा खेचरांकडून त्यांनी गुरु उपदेश घेतला. त्यांचे शिष्य बनले. महाशिवरात्रीच्या निमित्ताने संत नामदेव औंढ्या नागनाथाच्या दर्शनाला गेले असता त्यांना मंदिरात भजन कीर्तन न करण्यास तिथल्या पुजाऱ्याने विनवले. तेव्हा ते मंदिराच्या मागील बाजूस दर्शनासाठी नागनाथाची आळवणी करू लागले. त्यांचा भक्तिभाव पाहून देवाने पूर्वाभिमुख असणारे मंदिर दक्षिणाभिमुख केले, जे आजही तसेच आहे. नामदेवानी भागवत धर्माचा प्रचार पंजाबपर्यंत नेणारे नामदेव महाराज हे पहिले संत होते. पंजाबमधील लोकांच्या मनात त्यांच्याबद्दल अतिशय आदराचे स्थान आहे. दुसरे संत कवी आहेत तुकाराम महाराज. सतराव्या शतकात देहू गावात वसंत पंचमीला त्यांचा जन्म झाला. त्यांना वारकरी जगद्गुरू म्हणून ओळखतात. सतराव्या शतकात सामाजिक प्रबोधनाची मुहूर्तमेढ त्यांनी रोवली. आपल्या कीर्तनातून समाजाला रोखठोक व अचूक मार्गदर्शन केलं. अभंग म्हटला की तुकारामांचाच एवढी लोकप्रियता त्यांना मिळाली. तुकोबांना प्रापंचिक जीवनात खूप विपत्ती आल्या. आई वडील गेल्यानंतर त्यांच्यावर सर्व जबाबदारी आली. त्यानंतर भयंकर दुष्काळ पडला. त्यात त्यांचा मुलगा, गुरंढोरं सर्व काही गेलं. त्यांचा परंपरागत सावकारीचा व्यवसाय होता. दुष्काळात त्यांनी सर्व कुळांना सावकारीच्या पाशातून मुक्त केलं आणि जमिनीची सर्व कागदपत्रे इंद्रायणी नदीत सोडून दिली. त्यांची विठ्ठल भक्ती सुरूच होती. त्यातच भंडारा डोंगरावर उपासना करताना त्यांना साक्षात्कार झाला. त्यांच्या दुसऱ्या पत्नीचं नाव आवली. ती स्वभावाने खाष्ट होती, पण पतीवर प्राणाहून अधिक प्रेम करणारी होती. तुकारामांचा संसार अतिशय नीट सांभाळला. त्यांची विरक्तीही सांभाळली. गावातील मंबरजी नावाच्या बुवाने तुकारामांना खूप त्रास दिला तेव्हा आवलीने त्यांना बदडण्याचाही प्रयत्न केला, तेव्हा तो पळून गेला. पण नंतर त्यानेच त्यांचं शिष्यत्व पत्करलं. तुकारामांनी लिहिलेले अभंग तुकारामांची गाथा म्हणून प्रसिद्ध आहेत. पुण्यातील वाघोली गावच्या रामेश्वर शास्त्रींनी संस्कृत भाषेतील वेदांचा अर्थ प्राकृत भाषेत सांगितल्यामुळे त्यांना अभंगाच्या गाथा इंद्रायणी नदीत बुडवण्याची शिक्षा दिली. देवाचा आदेश मानून तुकोबांनी ते अभंग इंद्रायणी नदीत बुडवले. तेरा दिवस ते अन्न पाण्या वाचून तिथेच नदीच्या तीरावर हरिस्मरण करत बसले. गाथा बुडवली म्हणणाऱ्यांना सामान्य जनांच्या तोंडून मुखोद्गत अभंग पाहून आश्चर्य वाटलं. पोथी बुडाली तरी अभंग लोकांच्या हृदयात जिवंत आहेत याची प्रचिती आली. तेरा दिवसानंतर अभंगाची गाथा इंद्रायणी नदीतून सुखरूप तरंगत बाहेर आली. फाल्गुन वैद्य द्वितीयेला तुकाराम महाराज सदेह वैकुंठाला गेले असे मानले जाते. हा दिवस तुकाराम बीज म्हणून ओळखला जातो. साधी राहणी आणि उच्च विचार असे हे सर्व संत होते. सर्वसामान्य जनांना दूर वाटणारा देव खरं तर आपल्या किती जवळ आहे. शुद्ध भावनेने त्याला साद घातली की तो आपलासा होतो हे ज्ञान दिलं. मनात दुसऱ्याबद्दल ईर्ष्या, द्वेष, राग न ठेवता अहंकार, मीपणा सोडून समर्पण भावनेने परमेश्वराला शरण जावं, मग तोच आपल्या दारी येतो अशी संतांची शिकवण आहे. या भक्तिमार्गाची सुरुवात ज्ञानेश्वराने केली. असं म्हणतात, ज्ञानदेव रचिला पाया तुका झालासे कळस. रामकृष्ण हरी.